श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपल्याला मागे एक व्हिडिओ आपण बघितले असेल माझी की दुर्गा सप्तशती पाठाचे एकशे आठ प्रकार आहे आणि त्यातला एक प्रकार आपण सांगितलेला होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आणखी एक प्रकार सांगते, कारण की कसं झालं, एका ताईने मला तीनदा कमेंट केली, ताई दुर्गा सप्तशती पाठाचं संपुट लावून पाठ कसे करायचे, पल्लव लावून पाठ कसं करायचे हे सांगा. तर म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये ती माहिती आणलेली आहे. तर बघा, दुर्गा सप्तशती पाठाचे एकशे आठ प्रकार असतात आणि म्हणजे प्रत्येक प्रश्नावर वेगळी वेगळी समस्या असते ती, सॉरी प्रत्येक समस्यावर वेगळे वेगळे सेवा असते. आता दुर्गा सप्तशती दुर्गा सप्तशती ग्रंथ तसाच, पण त्याला वेगळा वेगळा मंत्र संपुट लावा लागतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक मंत्र कुठला तरी घेऊ. आता बघा कुठला म्हणजे शक्यतो आता विवाह मंत्र घेऊ. बऱ्याच वेळा काय होतं, विवाहाचा प्रश्न असतो, म्हणून आता आपण विवाह मंत्राचं संपुट कसं लावायचं आजच्या व्हिडिओत ते बघू. कसं असतं, आपण म्हणजे जेवढे समस्या आहेत तेवढे मंत्र आहे आणि ते मंत्र आपल्याला प्रत्येक ओवीला लावायचे असतात. आता आपण बघू कसे लावायचे. बघा, हा माझ्याकडे दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे, तुमच्या सगळ्यांकडे असेल हा, नसेल तर आपण घेऊ शकता विकत. हा दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे माझ्याकडे. हा मोठा मी याच्यासाठी दाखवते कारण की कसं आहे, मोठा जरा व्यवस्थित दिसतो, छोटा ग्रंथ आहे तो पण त्याच्यापेक्षा मोठा चांगला दिसतो. हे विकायला आहे माझ्याकडे, पण मी तुम्हाला प्रत्येक वेळा मोठी मोठा याच्यासाठी दाखवते बाइंडिंगचा, की तो स्पष्ट दिसतो म्हणून. तर ठीक आहे, आता हा दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे, याला संपुट लावून सेवा करायची. याचेच एकशे आठ प्रकार आहे पाठ करण्याचे. आता याच्यात याला संपुट कसं लावायचं, ह्या दुर्गा सप्तशती ग्रंथ पाठाला पल्लव कसं लावायचं आजच्या व्हिडिओमध्ये ती माहिती आणली. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला संपुट पल्लव याच्यातून थोडासा गोंधळ होतो आणि मग आपल्याला नेमकं कळत नाही आणि आपल्याला ती सेवा करायची असते. तर मग आता आपण त्या सेवेची माहिती स्पष्टपणे माहिती म्हणजे एकदम सविस्तर माहिती घेणार आहोत. तर बघा, आता हे दुर्गा सप्तशती ग्रंथ आपण जो नेहमी करतो तसाच पाठ करायचा, फक्त त्याला मंत्र लावायचं असतं. आता बघा, आपण दुर्गा सप्तशती पाठ सुरू करताना पहिले स्वामी स्तवन घेतो, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ नवार्णव मंत्र आणि एक माळ गायत्री मंत्र जप घेतो. हे तीन माळी जप घेतो. त्यानंतर देवी कवच सुरू करतो. मग आपण तसंच करायचं, सॉरी त्यानंतर आपण देवीचे पाच मंत्र म्हणतो आणि त्यानंतर आपलं देवी कवच सुरू होतं. आता आपल्याला हे करायचंय, आपण जसं करतो तसंच करायचंय. फक्त एक ते तेरा अध्याय आहे ना, आपण तो सलग वाचतो ना कवच नंतर, तर आपल्याला तसं नाही करायचं. आता मग काय करायचंय, ते झालं का देवी कवच वाचायचं, देवी कवच झालं का अर्गला स्तोत्र वाचायचं, त्यानंतर किलक स्तोत्र वाचायचं आणि रात्री सूक्त वाचायचं. हे त्याच्यामध्ये ग्रंथात हे सगळं दिलेलं आहे, कसं काय काय आहे ते सगळं वाचायचं. मग हे वाचल्यानंतर आपला अध्याय सुरू होतो पहिला. हे बघा अध्याय सुरू होतो पहिला. आता इथं पहिला अध्याय सुरू होता. तुम्हाला थोडं सॉरी हा, तुम्हाला फ्रंट कॅमेराने जरा उलट दिसत असेल, पण आता सॉरी नाईलाज आहे माझा. आता हे आहे, पण तुम्ही समजून घ्या मला काय सांगायचं. आता हा आहे पहिला अध्याय. आता हे पहिला अध्याय आहे. आपल्याला उदाहरणार्थ आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये एकशे आठ मंत्रांपैकी एक मंत्र घेऊ. बरेच वेळा आपल्याला म्हणजे बरेच जणांना प्रश्न असतो, विवाहाच प्रश्न असतो, विवाह प्रश्न असतो किंवा आर्थिक प्रश्न असतो, हा खूप जणांना असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विवाह मंत्राचं संपुट लावून कसा पाठ करायचा, दुर्गा सप्तशती पाठ विवाह मंत्राचं संपुट लावून कसा करायचा हे बघणार आहे. तर मुलांसाठी वेगळा मंत्र असतो, मुलींसाठी वेगळा मंत्र असतो, हे लक्षात घ्या. नाहीतर काय झालं मागे एका म्हणजे काय होतं आपल्याला माहित नसतं, आपण काय करतो नित्य सेवेत दिलेलं आहे विवाह मंत्र, मुलं पण तोच मंत्र म्हणतात, मुली पण तोच मंत्र म्हणतात. मग मुलींचं काम होतं पण मुलांचं होत नाही, कारण की मुलांसाठी वेगळा मंत्र आहे, त्याचे आपण व्हिडिओ बनवलेली आहे. परंतु आता मी पुन्हा तेच सांगते की कारण की काय तो प्रश्न जास्त असतो म्हणून. मग आता विवाह मंत्र विवाह मंत्राचं संपुट लावून आपल्याला पाठ करायचंय. पल्लव लावायचं म्हणजे काय, पल्लव लावायचं म्हणजे प्रत्येक अध्यायाला मंत्र म्हणायचं. आता पल्लव शक्यतो स्तोत्राचं असतो, मंत्राचं नसतं. शक्यतो पल्लव जे असतं हे स्तोत्राचं असतं. आता उदाहरणार्थ पल्लव असतं. आता एखादा समजा तुमचा प्रश्न आहे की आर्थिक अडचण आहे तुमची, उदाहरणार्थ आर्थिक अडचण आहे, तर तुम्ही दुर्गा सप्तशती पाठाच्या पाठाला प्रत्येक अध्यायाला श्री सूक्ताचं पल्लव लावू शकता. म्हणजे अध्याय सुरू व्हायच्या अगोदर वाचायचं, अध्याय संपल्यानंतर पण वाचायचं. उदाहरणार्थ तुमचा एखादा शत्रू आहे, तुम्हाला तो शत्रू खूप त्रास देतोय, तर त्यासाठी पण आपल्याला मग काही असे स्तोत्र आहे, कालभैरवाष्टक आहे, मग कालभैरवाष्टकचं पण पल्लव लावू शकतो. पण जर आपण प्रत्येक ओवाच्या वेळेला कालभैरवाष्टक वाचलं तर आपला हा भैरवचंडी पाठ होत असतो. भैरवचंडी पाठ कसा करायचा त्याचे पण मी व्हिडिओ टाकलेले आहे, आणि नसेल तुम्हाला सापडले तर सांगा, मी त्याचे पण भैरवचंडी पाठाची व्हिडिओ बनवेल. तर आता झालं पल्लव लावायचं म्हणजे प्रत्येक अध्यायाच्या अगोदर आणि अध्यायानंतर स्तोत्र, एखादं स्तोत्र, तुमचा जोही प्रश्न असेल तर त्याच्या रिलेटेड जे स्तोत्र असतं ते लावायचं असतं, ते बोलायचं. समजा श्रीसूक्त बोलायचं, मग नंतर अध्याय पहिला वाचायचा, मग अध्याय पहिला झाला का पुन्हा श्रीसूक्त वाचायचं, मग अध्याय दुसरा वाचायचा, याला म्हणतात पल्लव. आणि आता संपुट लावायचा. तर संपुट लावायचं म्हणजे काय, प्रत्येक ओळीला तो मंत्र लावायचा. आता बघा प्रत्येक ओळीला, आता आपल्याला याच्या रात्री सूक्तपर्यंत वाचून घेतलं की अध्याय पहिला झाला सुरू. अध्याय पहिल्याच्या वेळेस आता आपण पहिला अध्याय, मग विनियोग होईल, ध्यान होईल, मग आता ओम नमः चंडिका होईल, त्यानंतर ओम ऐं मार्कंडे वाचाय. बघा हा अध्याय पहिला आहे ना, हे बघा तुम्हाला दिसतंय इथं पहिला अध्याय. मग नंतर हे बघा इथं मार्कंड, थांबा मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते, एकच मिनिट. हे बघा ह्यात हे स्वामी स्तवन आहे. हं हे स्वामी स्तवन घेतो आपण. हे स्वामी स्तवन आहे, इथं आहे, इथपर्यंत आहे स्वामी स्तवन. मग इथं दिलेलं आहे बघा एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र. आता एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र झाला की एक माळ नवार्ण मंत्र, त्यानंतर एक माळ आपला गायत्री मंत्र. त्यानंतर हे वाचायची आवश्यकता नाही, तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही वाचू शकता अवतरणिका, आणि पाठविधी पण वाचण्याची आवश्यकता नाही, पण वेळ असेल तर वाचा. मंगलाचरण आहे ते पण वेळ असेल तर डायरेक्ट आपण आहे ना देवी कवच पासून वाचायला सुरुवात करू शकतो. हेच आपल्याला वेळ असेल तर वाचायला शकतं, नाहीतर आपण डायरेक्ट देवी कवच पासून वाचायचे. थोडं नवीन पुस्तक असल्यामुळे पान उलटत नाही लवकर. हे बघा देवी कवच, आता देवी कवच पासून सुरुवात करायची. देवी कवच होईल, मग नंतर अर्गला स्तोत्र होईल, मग किलक स्तोत्र होईल, मग रात्री सुक्त होईल. रात्री सुक्ताचं पान उलटलं, बघा रात्री सुक्त होईल. मग नंतर आता हा अध्याय पहिला सुरू झाला. आता हा पहिला अध्याय सुरू झाला. इथं आहे ओम श्री दुर्गाय नमा. आता श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. मग हे देवी मय हा हे होईल, मग विनियोग वाचायचं, मग ध्यान वाचायचं. मग आता हे बघा इथं आलं ओम नमः चंडिकाय. आता इथं आलं बघा हा ओम आई मार्कंडे वाचा. आता इथं आलं एक नंबर आला, बरोबर आहे ना, एक नंबर आला. आता इथून आपल्याला हे मंत्र संपुट लावायला सुरुवात करायची. आता उदाहरणार्थ आपल्याला विवाह मंत्राचं संपुट लावायचंय, मग इथं काय म्हणायचं, ओम आई मार्कंडे वाच. लगेच इथे एक आलं ना ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वर कुरु कुरु स्वाहा. परत सूर्यतण सावर्ण म्हणून बोलते आठव उत्पत्ती करता त्याची त्याला एक सांगतो. परत येतो दोन अंक आला, मग तिथं परत ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वर कुरु कुरु स्वाहा असं म्हणायचं. आता इथं तीन अंक आला बघा, इथं तीन अंक आला, हे परत वाचून घ्यायचं. इथं तीन अंक आला, इथं परत म्हणायचं. म्हणजे हा प्रत्येक जिथे जिथे नंबर येईल ना तिथे तिथे तो मंत्र बोलायचा असतो जो आपल्याला संपुट लावायचा आहे तो. आता आपल्याला विवाहासाठी आपण सेवा करतोय तर विवाह मंत्र संपुट लावायचा. ओम दुर्ग ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वर कुरु कुरु स्वाहा हा मंत्र आहे मुलींसाठी, मुलींसाठी, मुलांसाठी वेगळा आहे. मुलांसाठी पत्नी, मुलांसाठी लक्षात घ्या, मुलांसाठी वेगळा आहे. मुलांनी दुर्गा सप्तशती पाठ करायचं, पण प्रत्येक ओवीला तर मम मुलांसाठी वेगळा मंत्र येतो. पत्नी मनोरमा देही मारुत सारिनम दुर्ग संसार सागरस कुलद्भवम असा हा मुलांसाठी मंत्र. मुलांना जर याची सेवा करायची असेल लग्नासाठी तर मुलांनी इथे तो मंत्र म्हणायचा. मुलींनी ओम दुम दुर्गे मम विवाह सत्र कुरकुरु स्वाहा असं म्हणायचं. असं म्हणत म्हणत डायरेक्ट आता एक अध्याय पहिल्या अध्यायापासून तर डायरेक्ट तेराव्या अध्यायापर्यंत आपल्याला ते मंत्राचं संपूर्ण म्हणजे प्रत्येक ओळीला तो मंत्र लावायचा असतो. आता झाले आपले हे तेरा अध्याय बघा. हे बघा, श्री अच्युत विरचित प्राकृत भावार्थ टीका श्री मार्कंडे पुराणे सावर्णिक मन्वंतरे देवी महात्म्य त्रयोदश अध्याय. आता हे तेरा अध्याय झाले तर म्हणजे आपल्याला इथपर्यंत डायरेक्ट आहे ना तेराव्या अध्यायाच्या ह्या ह्या ओळीपर्यंत आपल्याला पहिल्या अध्यायाच्या पहिल्या ओळीपासून ते तेराव्या अध्यायाच्या शेवटच्या ओळीपर्यंत आपल्याला तो मंत्र प्रत्येक ओळीला तो मंत्र म्हणायचा आहे. ही ओळ वाचली का लगेच हा मंत्र शब्द जिथे जिथे अंक आला तिथे तिथं मंत्र म्हणायचा आहे. जिथे बघा आता इथून आला काही काही ओळी दोन ओळीचं ओवी आहे, काही काही एकच ओळीची ओळी आहे, तर मग आपल्याला सगळ्या प्रत्येक अंकानंतर तो मंत्र म्हणायचा असतो. असं असतं संपुट लावून पाठ करणं. आता हे झालं इथपर्यंत तेराव्या अध्यायापर्यंत संपुट लावलं. आता चौदावा ते चौ सॉरी मग चौदावा अध्याय नाही तेराच अध्याय, पण मग नंतर लगेच आहे ना तंत्रोक्त देवी सूक्त सुरू होतं बघा. तंत्रोक्त देवी सूक्त सुरू होतं तर तंत्रोक्त देवी सूक्त आपण डायरेक्ट वाचन करायचं, त्याला काही इथे मंत्र संपुट लावायचे नाही, फक्त एक ते तेरा अध्यायालाच संपुट लावायचं असं आपल्याला वाचायचं आहे. त्यानंतर हे सगळं वाचून झालं की मग नंतर आपल्याला क्षमा प्रार्थनेच्या अगोदर हे बघा आता हे काय आहे तर शेवटी मूर्ती रहस्य असतं. हे बघा मूर्ती रहस्य आहे, मूर्ती रहस्य असतं शेवटी. मूर्ती रहस्य नंतर डायरेक्ट क्षमा प्रार्थना आहे, पण क्षमा प्रार्थना घ्यायची नाही आपल्याला, त्याच्या अगोदर आपल्याला सिद्ध कुज्जिका स्तोत्र वाचायचं आणि त्यानंतर आपण अं श्री सूक्त वाचायचं, नंतर ही क्षमा प्रार्थना घ्यायची असते. असं आपल्याला दुर्गा सप्तशती पाठाला संपुट लावून करायचंय. आता हे झालं विवाह मंत्राचं. तुमचं जसं जोही प्रश्न असेल त्याच्या रिलेटेड जोही मंत्र असेल ना तर तो मंत्र आपल्याला संपुट लावायचा असतो. तर असं आपल्या दुर्गा सप्तशती पाठाला संपुट लावण्याचा सेवा आहे, म्हणजे ते तो प्रकार आहे, त्याच्यात भरपूर आहे, वेगळे वेगळे मंत्र आहे, वेगळ्या वेगळ्या समस्यासाठी वेगळे वेगळे मंत्र आहे. ते आपण जर आपल्याला आपण रेग्युलर व्हिडिओ बघत राहिला तर आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला मिळत असेल, माझ्या व्हिडिओत बघायला मिळतं की मी कुठल्या मंत्रासाठी कोणती व्हिडिओ सॉरी कुठल्या मंत्रासाठी कुठल्या प्रश्नासाठी कुठला मंत्र म्हणायचा हे व्हिडिओ टाकत असते. आणि जर आपल्याला वाटलं हा मंत्र म्हणजे हा प्रश्न माझा आहे याच्यासाठी मला हा मंत्र म्हणणं उपयोगात पडेल तर मग आपण त्याचे हे पाठाला संपुट लावून सुद्धा करू शकतो, ते अतिशय लवकर फल देणारं असतं. तर असं आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दुर्गा सप्तशती पाठाला संपुट कसं लावायचं हे कळालं असेल. असं काही खूप अवघड नाही, परंतु गोष्ट अशी की दुर्गा सप्तशती पाठाला जेव्हा आपण संपुट लावतो ना तर आपल्याला वेळ लागतो. आता हा दुर्गा सप्तशती पाठ पूर्ण वाचायला दीड तास लागत असेल आणि जेव्हा विवाह कुठल्याही मंत्राचं संपुट लावायचं असेल तर त्याला आपल्याला अजून अर्धा ते पाऊण तास एक्स्ट्रा धरायचं. म्हणजे जिथं दीड तास लागतो तिथं दोन सव्वा दोन तास लागतो. म्हणजे आपल्याला जेव्हा विवाह विवाह मंत्र असेल किंवा कुठल्याही मंत्राचं संपुट लावायचं असेल तर आपण असा हिशोबच धरायचं की आपल्याला अर्धा पाऊण तास जास्त लागेल. आणि पल्लव लावायला इतकं काही वेळ लागत नाही. पल्लव लावायचं म्हणजे काय, प्रत्येक अध्यायाला आता हे प हे पल्लवला कसं असतं तसंच जसं आपण वाचून घेतो तसं सगळं वाचायचं आहे. त्यानंतर पहिला अध्याय सुरू करायच्या अगोदर एखादं स्तोत्र तुमचं जे असेल ते तुम्हाला जेही तुमच्या याच्या रिलेटेड असेल, तुमच्या समस्याच्या रिलेटेड जे स्तोत्र असेल ते वाचायचं. त्यानंतर पहिला अध्याय वाचायचा. पहिला अध्याय झाला की मग पुन्हा पहिला अध्याय वाचायचा. पहिला अध्याय झाला का दुसरा अध्याय सुरू व्हायच्या अगोदर पुन्हा दुसरा अध्याय गेला इकडे, हे बघ तिसरा आला. आता दुसरा अध्याय दुसरा अध्याय सुरू करायच्या अगोदर पुन्हा तो मंत्र बोलायचा, सॉरी स्तोत्र बोलायचं. पुन्हा तिसरा अध्याय सुरू करायच्या अगोदर पुन्हा बोलायचं. असं हा जे पल्लव असतं प्रत्येक अध्यायाच्या अगोदर बोलायचं असतं. मंत्र असेल स्तोत्र असेल त्याला पल्लव म्हणतात. जे अध्यायाच्या अगोदर बोललं तर त्याला पल्लव म्हणतात आणि जे प्रत्येक ओवी नंतर बोलतं त्याला संपुट म्हणतात. तसं आपल्या दुर्गा सप्तशती पाठाचं पल्लव आणि संपुट लावून सेवा करण्याची पद्धत आहे. तर ज्यांनाही करायचे असेल ते नक्की करा. त्याचा खूप छान आणि खूप प्रभावी उपाय आहे. खूप चांगला रिझल्ट येतो लवकर. बरेच जण लग्नासाठी करतात तर त्यांना आम्ही जेव्हा प्रश्न उत्तराच्या माध्यमातून देतो ना तर ती सेवा त्याच्यातून त्यांना चौदा किंवा अठ्ठावीस पाठात त्यांचे काम होतात म्हणजे होतातच. पण ही सेवा त्याला काही नियम आहे, ते नियम पण ते पाळतात. आता त्याचे नियम आपण एखाद्या व्हिडिओमध्ये सांगू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.